प्लास्टर चालू आहे मित्रांनो बाहेरच्या साईडचं. अर्धा भरा डस्ट आणली. आपले Kartik poultry farm.
मलाच घेतला नाही.
मित्रांनो, प्लास्टर चालू आहे बाहेरून. मिस्त्री आपण एक्सपोर्ट करून आणले. गावातले नाहीत, आपल्या वडगावातले नाहीत, बाहेरगावचे मिस्त्री आहेत आणि चांगलं काम करते मित्रांनो. जर कोणाला करायचे असेल तर संपर्क करा. कामं चांगलं करतात, काम चुकारपणा नाही करीत, वेळ काढूपणा नाही, मस्त काम चालू आहे.